तर तुम्ही म्हणाल तसं हक्क्याचं गाणं पाहिजे अण्णा, हक्क्याचं गाणं म्हणतो खरं. सबस्क्राईब करा, वीस हजार कमी आहेत, सबस्क्राईब करा मग गाणं ऐकाय. श्रीकांता, अगं श्रीकांता कमलाकांता असं काय झालं, असं कसं याड माझ्या कपाळी आलं, येड्याची बायको करत होती शेवाया, तिकडून आला येडा त्यानं डुंकून पाहिलं, मग आया आया म्हणून त्यानं वतून टाकलं. ते काय येडे म्हणल्यावर काय, मग परत पुढे जोडायचं. श्रीकांता कमलाकांता असं काय झालं, असं कसं याड माझ्या कपाळी आलं, येड्याची बायको करत होती लाडू, तिकडून आला येडा त्यानं डुंकून पाहिलं, चिंडू चिंडू म्हणून त्यानं वतून टाकलं. आणि परत त्यात काय होते काय, अगं श्रीकांता कमलाकांता असं काय झालं, असं कसं याड माझ्या कपाळी आलं, येड्याची बायको करत होती पेड, तिकडून आला येडा त्यानं डुंकून पाहिलं, गोट्या गोट्या म्हणून त्यानं वतून टाकलं. मग सगळं असं सगळं होतंय टाकून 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 येड पिसाळते, येड ते येडच हो. मग शेवटला कसं श्रीकांता कमलाकांता असं काय झालं, असं कसं याड माझ्या कपाळी आलं, मग येड्याची बायको येड्याची बायको झोपली होती खाटावर, मिली मिली म्हणून तिला जाळून टाकलं. असं काहीतरी आहे खरं, लय भारी आहे. तुम्हाला गाणी असली तर सांगा, ते आणि म्हणून टाकतो, लाजत नाही आपण. अरे आपली परंपरा आपण चालवाय पाहिजे पुढे. होय होय, हातका असू दे, हातक्याला खिरापत म्हणा, आपल्या बारक्या बारक्या घरातल्या लक्ष्मी असते ना, ते लाडू चिवडा असं मिक्स करून दुकानातलं काय काय खायला असते ते सगळं असं घालत्यात, खिरापत आणून देत्यात. आता चालू झाले सोडा हे, किती पंधरा का सोळा दिवस हातका असते बघा, लय भारी. तर पुरीनी गाडी यायला पाहिजे होई. शिकवा तुमच्या घरातल्या शिकवा, मला येते तेवढी मी आणि सांगत जातो. चला रामकृष्ण हरी.